नमस्कार, Zakaas Recipesमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. दिवाळीच्या फराळाला सुरुवात तर झालीच असणार. दिवाळीच्या फराळामध्ये बेसन लाडू हे आवर्जून बनवले जातात, पण बऱ्याचदा हे लाडू टाळ्याला चिकटतात. त्याचबरोबर तयार केलेले हे लाडू पेढ्यासारखे बसतात, म्हणजेच ते गोल गरगरीत होत नाही. त्यासाठीच आज मी तुम्हाला बेसन लाडूचे अगदी अचूक प्रमाण सांगणार आहे, ज्यामुळे तुमचेसुद्धा बेसन लाडू टाळ्याला अजिबात चिकटणार नाही, त्याचबरोबर ते अगदी गोल गरगरीतसुद्धा होतील. आता इथे मी 1 किलो बेसन पिठाच्या प्रमाणानुसार तुम्हाला लाडू सांगणार आहे. त्यासाठी सर्वात अगोदर चणा डाळ मी मंद गॅसवर छान अशी खमंग भाजून घेतली आणि थंड झाल्यानंतर गिरणीतून बारीक दळून आणलेली आहे. आता इथे मी मेजरमेंटच्या कपाने सुद्धा हे चणा डाळीचे पीठ तुम्हाला मोजून दाखवते आहे. लाडू तयार करण्यासाठी इथे मी सर्व साहित्य घेताना 250 ml कपाचा वापर केलेला आहे. त्यानुसार 8 कप एवढे हे चणा डाळीचे पीठ आहे आणि वजनी प्रमाणानुसार 1 किलो एवढे हे चणा डाळीचे पीठ आहे. सुरुवातीला आता आपल्याला हे पीठ चाळून घ्यायचे आहे आणि त्यानंतरच आपण हे लाडूसाठी वापरणार आहोत. आणि त्यानंतर इथे मी गाईचे तूप घेतलेले आहे. त्याऐवजी तुम्ही वनस्पती तूप अथवा म्हशीच्या तुपाचा सुद्धा वापर करू शकता. बेसन पीठ भाजण्यासाठी आपल्याला मोठे पातेले अथवा कढईचा वापर करायचा आहे, म्हणजे हे पीठ हलवायला अगदी सोपे जाईल. सुरुवातीला गॅसची फ्लेम मीडियम टू लो ठेवून 5 मिनिटं कोरडेच आपल्याला तूप न घालता हे पीठ भाजून घ्यायचे आहे. पीठ भाजण्यासाठी तसं आपल्याला थोडा जास्त वेळ लागणार आहे, पण हे कष्ट घेतल्यानंतर तयार होणारे लाडू अतिशय चविष्ट असे तयार होणार आहेत. आता इथे मी 1 कप एवढे गाईचे तूप घेतलेले आहे. अर्धे तूप इथे मी वापरणार आहे. आता आपल्याला लगेचच सगळे तूप एकदम घालायचे नाही, कारण की बऱ्याचदा तुपाचे प्रमाण हे आपल्याला लक्षात येत नाही. मग अशा वेळेस आपण खूप जास्त प्रमाणात तूप वापरतो आणि मग अशा वेळेस लाडूला तूप जास्त झाल्यामुळे हे लाडू गोल गरगरीत न होता ते काही वेळाने बसके होतात, म्हणजेच ते पेढ्यासारखे तयार होतात. म्हणूनच आपल्याला बेसन पीठ भाजताना ही आवश्यक काळजी घ्यायची आहे. त्याचबरोबर आपल्याला एकसारखे असे हे बेसन पीठ तुपाबरोबर भाजून घ्यायचे आहे. आता आपल्याला बेसन पीठ भाजताना गॅसची फ्लेम हाय न ठेवता मीडियम टू लो ठेवायची आहे आणि खमंग असे आपल्याला हे पीठ भाजून घ्यायचे आहे. आता सुरुवातीला हे पीठ तुम्हाला कोरडे वाटते आहे, पण जसजसे हे पीठ भाजायला लागेल तसतसे ते ओलसरसुद्धा दिसायला सुरुवात होईल. आता हे पीठ कोरडे आहे, त्यामुळे यामध्ये बेसन पिठाच्या अशा ह्या गाठी होऊ शकतात. तरी पण आपल्याला इथे अजिबात घाबरायचे नाही, कारण की ह्या बेसन पिठाच्या गाठी लगेचच मोडल्या जातात. इथे मी झाऱ्याने हे पीठ हलवते आहे. सुरुवातीपासून आत्तापर्यंत 15 ते 20 मिनिटं झालेली आहे आणि उरलेले अर्धा कप तूपसुद्धा मी पुन्हा यामध्ये घातलेले आहे. आता आपल्याला पूर्ण हे 1 किलो बेसन पीठ भाजण्यासाठी एकूण किती तूप लागले हे तुम्हाला मी वजनी आणि कपाच्या दोन्ही मेजरमेंटनुसार इथे सांगणारच आहे.
आपण पारंपरिक पदार्थ ज्यावेळेस बनवत असतो तर त्यामध्ये आपण शॉर्टकट न करता अशाच पद्धतीने जर आपण पदार्थ बनवला तर तो नक्कीच चवीला खूपच छान लागतो. आता हे चणा डाळीचे पीठ भाजून साधारणतः अर्धा तास झालेला आहे आणि तुम्ही इथे बघू शकता की या पिठाचा हलकासा रंग बदललेला आहे, कोरडेपणासुद्धा कमी झालेला आहे. आता यामधल्या गाठी या फोडण्यासाठी इथे मी स्मॅशरचा वापर करणार आहे. तर तुम्ही बघू शकता स्मॅशरने अगदी पटकन या चणा डाळीच्या पिठाच्या गाठी ह्या मोडल्या जात आहेत आणि अशा पद्धतीने तुम्ही स्मॅशरचा वापर करून हे पीठ पुन्हा एकदा छान असे मऊसर करून घेऊ शकतात. बऱ्याचदा आपण वेगवेगळे शॉर्टकट वापरून असे हे लाडू किंवा इतर पदार्थ बनवण्याचा प्रयत्न करतो, पण हे शॉर्टकट वापरून जे आपण पदार्थ बनवतो तर त्याची चव आणि पारंपरिक पदार्थाची चव यामध्ये बराच फरक जाणवतो. त्यामुळे जर तुम्हाला असे हे बेसन लाडू बनवायचे असतील तर याच पद्धतीने बनवा, अगदी ते चविष्ट होतात आणि पारंपरिक पद्धतीने जसे आपण बनवतो तशीच याची चवसुद्धा लागते. आता मी पुन्हा अजून एक कप इथे गाईचे तूप घेतलेले आहे आणि त्यामधले थोडेसे तूप मी यामध्ये घातलेले आहे. असंच आपल्याला शेवटपर्यंत थोडे थोडे तूप घालून हे बेसन पीठ भाजून घ्यायचे आहे. आणि इथे मला हे सगळे बेसन पीठ पूर्णपणे भाजण्यासाठी साधारणतः 2.5 कप एवढे तूप लागलेले आहे आणि वजनी प्रमाण म्हणाल तर 450 ते 500 ग्रॅम तूप इथे मला लागलेले आहे. आणि इथे तुम्ही बघू शकतात की मी हे तूप घातल्यानंतर ह्या पिठाला छान असा ओलसरपणा आलेला आहे, ह्या पिठाचा रंगसुद्धा बदललेला आहे आणि यामध्ये जो चिकटपणा होता तो सुद्धा पूर्णपणे कमी झालेला आहे. इथे आपण कुठेही रव्याचा वापर केलेला नाही आणि कुठेही आपण इथे पाणीसुद्धा शिंपडले नाही किंवा दूधसुद्धा शिंपडलेले नाही, तरीसुद्धा हे जे पीठ आहे तर ते छान असे रवाळ दिसायला सुरुवात झालेली आहे. अशाच पद्धतीने जर आपण गॅसची फ्लेम मंद ठेवून जर हे चणा डाळीचे पीठ भाजले ना तर अजिबात हे पीठ चिकट होत नाही आणि यापासून तयार केलेले लाडूसुद्धा टाळ्याला अजिबात चिकटत नाही. आता हे पूर्ण पीठ भाजण्यासाठी साधारणतः मला 45 ते 50 मिनिटे लागलेली आहे आणि इथे तुम्ही बघू शकतात अशा पद्धतीचे हे बेसन पिठाचे टेक्स्चर इथे आलेले आहे. आणि अशा पद्धतीने आपण उचटण्याने जर हे पीठ हलवले तर त्याला तूपसुद्धा सुटते आहे आणि हे पीठ असे परतवले असता याला छान अशी जाळी पडलेली आहे हे सुद्धा आपल्याला इथे दिसते आहे. लाडूसाठी आपल्याला अशाच पद्धतीचे हे पीठ इथे हवे आहे. आता हे पीठ छान असे हलके फुलके झालेले आहे, त्याला तूपसुद्धा सुटलेले आहे आणि त्याचा रंगसुद्धा छान असा दिसायला लागलेला आहे. अशा रंगावर हे पीठ भाजले गेले की समजावे आपले हे पीठ लाडूसाठी अगदी तयार आहे. आता आज मी तुम्हाला हे जे लाडू दाखवते आहे तर यामध्ये मी रव्याचा वापर करणार आहे, पण तुम्हाला जर फक्त बेसन पिठाचेच लाडू हवे असतील तर अशा वेळेस तुम्ही लगेचच या पिठापासूनच लाडूसुद्धा तयार करू शकता. आता हे जे बेसन पीठ आहे तर ते मी बाजूला काढलेले आहे. कढई गॅसवर गरम करायला ठेवली आणि त्यामध्ये 2 चमचे फक्त तूप घालून घेतलेले आहे. रवा भाजण्यासाठी खूप जास्त तुपाचा वापर करण्याची आपल्याला अजिबात आवश्यकता नाही. त्यानंतर इथे मी अगदी बारीक असा रवा घेतलेला आहे. वजनी प्रमाणानुसार पाव किलो एवढा हा बारीक रवा आहे आणि कपाच्या मेजरमेंटने 1 कप एवढा हा रवा आहे. आता आपल्याला गॅसची फ्लेम मिडियम टू लो ठेवूनच हा रवासुद्धा खमंग असा भाजून घ्यायचा आहे. रवा भाजण्यासाठी साधारणतः आपल्याला 10 ते 15 मिनिटे एवढा वेळ पुरेसा आहे. बेसन पिठाचे लाडू करताना रवा वापरण्याचा एक महत्त्वाचा फायदा म्हणजे असा की बेसन पिठाचे लाडू टाळूला चिकटण्याची अजिबात शंकासुद्धा राहत नाही. त्यामुळे जर तुम्ही बेसन पिठाचे लाडू तयार करत असाल आणि त्यामध्ये रवा वापरत नसाल तर एकदा या प्रकारे थोडा तरी त्यामध्ये रवा घालून बघा. त्यामुळे बेसनाचे लाडू अजिबात टाळ्याला चिकटत नाही, त्याचबरोबर ते चविष्ट लागतात आणि यामध्ये रवा घातला आहे हे समजतसुद्धा नाही. आता रवासुद्धा छान असा भाजून झालेला आहे, तर हा रवासुद्धा मी भाजून घेतलेल्या या बेसन पिठावर घालून घेणार आहे. आता आपल्याला काय करायचे तर हे सर्व व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहे. आता हे रवा आणि बेसन पिठाचे मिश्रण व्यवस्थित असे मिक्स झाल्यानंतर तुम्हाला मी याचे टेक्स्चरसुद्धा दाखवणार आहे. आता हे मिश्रण बऱ्याच प्रमाणात गरम आहे, त्यामुळे इथे तुम्ही बघू शकतात हे मिश्रण हलवताना इथे ह्या मिश्रणाला छान असे तूपसुद्धा सुटलेले आहे आणि हे मिश्रण असे हे सैलसर दिसते आहे. त्याचबरोबर हे जे मिश्रण आहे तर ते व्यवस्थित असे भाजले गेलेले आहे, त्यामुळे त्याला छान अशी जाळीसुद्धा पडलेली दिसते आहे. आता आपल्याला हे लाडूचे मिश्रण पूर्णपणे थंड करायचे आहे आणि त्यानंतरच आपण त्यामध्ये साखर ही मिक्स करणार आहोत. इथे मी साध्या साखरेपासून घरच्या घरी पिठी साखर ही तयार केलेली आहे, त्यामुळे पिठी साखर तयार करतानाच त्यामध्ये मी वेलचीसुद्धा घालून घेतलेली आहे, म्हणूनच मी इथे वेगळी वेलची पावडर घालणार नाही. आता इथे सुरुवातीला मी 2 कप एवढी पिठी साखर घातलेली आहे आणि पुन्हा त्यानंतर मी इथे 2 कप पिठी साखर घालून घेतलेली आहे. म्हणजेच एकूण मी इथे 4 कप एवढी पिठी साखर घालून घेतलेली आहे आणि वजनी प्रमाणानुसार इथे मी 1 किलो एवढी पिठी साखर घातलेली आहे. पण जर तुम्ही इथे रव्याचा अजिबात वापर करणार नसाल आणि फक्त बेसन पिठापासूनच जर लाडू तयार करणार असाल तर अशा वेळेस तुम्हाला इथे साखर कमी वापरायची आहे, म्हणजेच इथे तुम्हाला 800 ग्रॅम एवढीच साखर वापरायची आहे आणि कपाच्या मेजरमेंटने जर मोजले तर तुम्हाला 3 कप किंवा 3 कपापेक्षा थोडीशी कमी एवढीच इथे पिठी साखर वापरायची आहे. आता इथे मी हाताने हे लाडूचे जे मिश्रण आहे तर ते व्यवस्थित असे मिक्स करून घेणार आहे. हे लाडूचे मिश्रण रूम टेम्परेचरवर आल्यानंतरच यामध्ये मी पिठी साखर घालून घेतलेली आहे. त्यामुळे तुम्ही बघू शकतात की हे लाडूचे मिश्रण जे आहे तर ते छान असे घट्टसरसुद्धा झालेले आहे. आता पिठी साखर व्यवस्थित मिक्स व्हावी यासाठी हे मिश्रण मी मिक्सरमधून अगदी काही सेकंदासाठी फिरवून छान असे मऊसर करून घेणार आहे. त्याचबरोबर लाडूला लावण्यासाठी इथे मी काजू आणि बदामसुद्धा घेतलेले आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार हवे ते ड्रायफ्रूट्स इथे लावू शकता. मिक्सरमधून हलकेसे हे मिश्रण फिरवून घेतल्यामुळे हे जे मिश्रण आहे तर ते खूप जास्त आपल्याला हातावर चोळण्याची गरज लागत नाही. अगदी छान असे हे मऊसर मिश्रण इथे तयार होते. आता तुम्हाला किती लहान अथवा मोठे लाडू करायचे आहेत त्यानुसार मिश्रण हातावर घेऊन तुम्ही इथे लाडू तयार करून घेऊ शकता. आणि इथे तुम्ही बघू शकतात अगदी छान असा लाडू इथे वळला जात आहे. आणि याला तुम्ही तुमच्या आवडीनुसार जसे मी अगोदर सांगितले हवे ते ड्रायफ्रूट हे लावून घेऊ शकतात. अशा पद्धतीने तुम्ही इथे बघू शकतात लाडू अतिशय सुंदर तयार झालेला आहे. कुठेही हा लाडू बसका तयार होत नाही, कारण की आपण इथे योग्य प्रमाण घेतलेले आहे आणि इथे आपण काही टिप्सही फॉलो केलेले आहे, त्यामुळे लाडू हा अगदी गोरगरगरीत तर होणारच. अशा पद्धतीने तुम्हीसुद्धा हे बेसन पिठाचे लाडू नक्कीच तयार करून बघा. तुमचेसुद्धा लाडू अजिबात खाताना टाळ्याला चिकटणार नाही.